पीठ दे ना ग.
ए पोरीनो, आज काय बनवताय सांगा एक एक.
आज आम्ही बोंबील चुलीत भाजून चटणी आणि भाकरी, तांदळाची भाकरी बनव.
तांदळाची भाकरी.
बोंबील चुलीत भाजून चटणी आणि तांदळाची भाकरी या सर्वांनी खायला.
हा सोम गेला, अगं जातो घरी आणि झोपून राहतो. परवा मी फोन केला तेव्हा तो खाली आलाय. त्या का हो? कांदा बिंदा नाही
एक जण थापायला आणि एक जण शेकवायला काय?
नाही हे करणार तूच बघ.
जास्त बनवायचे आहेत ना म्हणून.
तापलंय चांगलं चांगलं. भाकऱ्या चांगल्या शेकता येतात पटापट चुलीवरती. भाकरी लवकर होत आहे. चांगली भेटते
भाकऱ्या चांगल्या होत्या एकदम.
मस्त. आता मी बोंबील भाजून घेते. चांगले निकारे चूल चांगले भेटले, निकारे चांगले पडले. आता बोंबील भाजून घेते आम्ही.
करपती ना जास्त टाकलेस एकदम तर.
चिटक्या काढलेत आता बोंबील.
शेकले काय?
हो भाजले, वास पण सुटलाय चांगला खमंग.
भाजले भाजले,
दोन तीन भाकऱ्या करून घेऊ जर मग टाका कांदा. बस तिकडे बघा.
निकारेंवर चांगले भाजून होतात आहे ना?
हो
निकारे पडलेच चांगले.
चांगले नाही तर हो चांगले पडले. बस आधी सगळ्यांना आता काढता काढता अर्धे राहतील तिकडे. इकडे बघा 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 इकडे काय खाताय. कुठे घेते कुठलं नाही इथे भेटलं इथे.
हम्म, बोंबीलच्या शेपटीसारखं दिसतंय ते. चांगला जाळ झालाय आता.
हो झाले बोंबील भाजून आता.
झाले भाजून?
एवढे बास झाले,
हो झाले.
एवढे बास झाले काय?
हो बस झाले.
सगळे भाजले हो काय पाव किलो?
हो भाजले.
हो
त्याच्यात भाजून घेणार,
भाजून घेणार ना खोबरं पण, आणि मग एकत्र वाटायचं बोंबलात.
वाटायचं एकत्र.
आरती काय करतेस आता?
आता बोंबील भाजून झाले. आता त्याच्यामध्ये थोडं पाणी ओतून ते जरा उमलेट ठेवायचे, भिजत ठेवायचे. भिजत का भिजल्यावरती चटणी वाटायची.
अरे गावात पाठवून
आता काढून घ्यायचा का खोबरं.
झालं भाजून?
हम्म, झालं. आता हा मधला काटा काढायचा बोंबलामधला.
बोंबीलचा काय मधला काटा काढतेस आरती? आणि मग हे वाटणार आहे ना?
हा मग बा हो साफ करतोय.
बोंबील साफ करतेस काय?
बोंबलामध्ये काटे असतो ना, तो काढायचा मधला.
हा, एक काटा मधला असं मोठा तो काढून टाकणार आणि मग वाटणार पाट्यावर आहे ना?
हा आणि मग पाट्यावर वाटणार. बोंबील
माव आले आज, मावला वास गेला. आरती बघू दे काटा.
पुढे पुढे घाल जरा.
ही माव आमची आहे ना, वासाला आले ती खायला.
बोंबील खाते.
ती आईस आली ना, ती ती पण आली. ते.
वरवंट्यानीचेच.
त्याचू काय
आरती हे का आता बोंबील आहे ना?
हा बोंबील
बोंबील खोबरं आणि
लसूण लसूण.
असं जाडं मीठ टाकलं आहे ना, म्हणजे वाटलं जाईल सोपं.
बोंबिलांची पिशवी कुठे आहे?
आरती चांगला जोर काढून वाटते. अजून हे एवढे वाटायचे आहेत ना?
हो, जास्त नाही बारीक केलं तरी चालेल.
ते ना पाहिजे भाजून.
कशात काढून घेते हो?
गोळा कर चांगला ह्याचा.
तिखट पण त्याच्यातच टाकायचं ना.
हे बघ ती, हे बघ इथे ताटली आहे छोटी, ह्याच्यात काढ. आणि हे राहिलेले बाकीचे आहेत ना अजून वाटायचे. मीठ किती टाकलंस?
टाकले चवीनुसार.
नाही नाही ते जास्त होईल ना, आता परत टाकणार ना.
ना आता नाही टाकणार ह्याच्यात.
किती जणांनी मिळून वाटली चटणी? तिघी झाल्या आहे ना?
तिघी झाल्या.
कडे तापत ठेवू काय लगेच तिथं?
हम्म, ठेव.
म्हणजे
नाही तेल लागणार. सगळं पडलाय ग. तो वाटक्यात घाल.
तेल हे मी तर त्यात माझी साल पडली.
तिथे त्यात बोंबीलच बघ दोन
कशात?
ही आई आमची कांदा आणि टोमॅटो चिरते. वाटून
हो झाले.
जास्त जाडे भरडेच ठेवायचे ते ना, एकदम बारीक नाही करायचे.
हम्म.
अशी तव्यावर झाले का चुलीवर ड्रायव्हर शिकवतात ती.
जरा पाण्यानं धुवून घ्यायला पाटा.
घे अजून जरासं पाणी.
घेते. सगळा पाटा धुवून घ्यायचा आणि पाणी काढून घ्यायचं.
हम्म काढून घ्यायचं जरासं, पण काय वाया नाही गेलं पाहिजे है ना, त्यात पण चव आहे ना.
वाया घ्यायला पाहिजे.
भाऊजी.
आता चटणीला फोडणी देत आहे ना,
फोडणी देतोय, कांदा टाकून घ्यायचा.
तेलामध्ये कांदा परतलाय,
बारवाडी ना हो शीतल.
धर. घे कोथिंबीर चिरायला. एक चमचाभर हळद टाकले ना,
हळद तिखट मसाला दोन चमचे, भरपूर कोथिंबीर टाकायची.
तेलातच परतून घेतलाय म्हणजे कलर चांगला येतो.
हम्म.
आणि मीठ आपण आता हे बोंबील वाटताना टाकलंय ना, आता मीठ नाही टाकायचं परत.
टाकलंय, मीठ नाही टाकायचं.
पाट्यावर वाटलेले बोंबील आता आपण हे चुलीत भाजले होते पहिले आणि आता पाट्यावर वाटले तर थोडंसं खोबरं घेतलं होतं.
हम्म. टाकू सगळं.
जाळ एकदम कमी करायचा आहे ना.
हम्म.
वास सुटलाय काय?
सुटलंय सुटलंय, मस्त सुटलंय एकदम. आता पाणी वाटलेला पाटा धुवून घेतलेला पाणी तो टाकायचा त्याच्यात.
हम्म.
थोडं
झाली तयार?
झाली तयार.
आता भाकऱ्या पण तयार आहेत खाय. हम्म.
झाली चटणी, झाली चटणी.
आणि आता वाटण्या घाला आहे ना, सुरुवात खायची.
आता खायला घ्यायची, सुरुवात करायची खायला.
आता
बे फाटी माग बे बे माझं पाणी घेतलं.
का गं गेली? उठून ब- उठून घ्यायची का बसून घ्यायची?
आता मग बसून पण मला
घ्या. शीतल, शीतल जरासा तुकडा ठेव, रोज ठेवतेस तसा वर.
पान घे, पान घे.
घे परी. चांगली झाली शीतल?
मस्त
हा,
मला नाही उठा.
हो, तो पुट्टा द्या हो.
बस आई खाली खा.
थांब, पुट्टा मागतो होतो. झाले सगळी संपली.
बघ, खाऊन जा.
अन्नाला दे.
हा, ठेवतात बाकी.
ओ मायची, ओ.
थांबा. हम्म. चांगले झाले.
चटणी चांगलीच होती ही ना, भाजले बोंबील पहिली करताना.
असं जरा खाता खाता पोटात भर जाते ना.
खाण्यात गंगा आहेत नुसत्या. ए शीतल, इकडं बघ ना. हे बंद कर, बंद कर.
मस्त.
या मध्ये असतो, नंतर नंतर तो विसरतो सगळं. अरे पोरगं उठ.
जे बारकं ते जे मायला मला पण गप करेल.
बाबू इकडे आहे, बाबू.
बाबा.
ते आत्याला सांग दानकरबत्तीला.
बाबू घे. Thank you.
आता आई बाबा मारत नाही, आता दीदी मारते.